उपमुख्यमंत्री अजित पवारांनी इंदापुरातून आमदार दत्तात्रय भरणे यांची उमेदवारी जाहीर केल्यानं भाजपचे नेते, माजी मंत्री हर्षवर्धन पाटील नाराज झाले आहेत. हर्षवर्धन पाटील म्हणाले, गेले 2 महिने झाले मतदारसंघात फिरत आहे. मी विधानसभा लढवली पाहिजे अशी जनतेची मागणी आहे. काही जण म्हणतात अपक्ष लढा, तर काही जण म्हणतात तुतारी हातात घ्या. पुढील काही दिवसात जनतेत जाऊन मते जाणून घेणार आहे. महायुतीचा कोणताही निर्णय तीन नेत्यांनी एकत्र बसून घेतला पाहिजे. मागील आठवड्यात इंदापुरात शासकीय कार्यक्रम पार पडला, तेव्हा आम्हाला बोलावण्यात आलं नाही. आम्ही महायुतीचाच घटक आहोत ना? अजित पवारांनी विद्यमान लोकप्रतिनिधींना संधी देणार असल्याचं सूतोवाच केले आहे. कुणीही आमच्याशी बोलायला तयार नाही. देवेंद्र फडणवीस आणि चंद्रशेखर बावनकुळे यांना भेटणार आहे, पण त्याआधी जनतेशी संवाद साधणार आहे. माझा विश्वास जनतेवर आहे. जनतेचा काय आवाज आहे हे बघितल्यानंतर पुढचा निर्णय घेऊ, असं हर्षवर्धन पाटील यांनी म्हटलं आहे.
गुप्ता लॅम्प्स, Solapur आत नवं ते हवं आणि आम्ही ते द्यावं. आपले ऑफिस, घर आणि परिसर लखलखीत आणि दैदिप्यमान करण्यासाठी लॅम्प्स आणि झुंबर्सचे एक भव्य दालन. POP lights, आकर्षक झुंबर, डेकोरेटिव्ह लाईट्स तसेच प्रोफाईल लाईट यासह असंख्य व्हरायटीज उपलब्ध. पत्ता: गुप्ता लॅम्प्स, सिद्दीकी कॉम्प्लेक्स, जुना एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. मोबाईल 9422457384.